साथीच्या आजारांपासून बचाव करण्यासाठी अहमदनगर शहरातील कोठी आणि मार्केट यार्ड परिसरात औषध फवारणी करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील कोठी परिसर आणि मार्केट यार्ड रोड या ठिकाणी वाढत्या साथीच्या आजारामुळे आणि डेंग्यू, चिकनगुनियासारख्या आजारांवर मात करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधत अडीअडचणी समजून घेत आमदार संग्राम जगताप यांच्याशी संपर्क साधत संग्राम भैया सोशल फाउंडेशनच्या उपक्रमामार्फत चालू असलेल्या औषध फवारणी करणारा पथक आमदारांनी पाठवून संपूर्ण परिसरात सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे यांनी स्वतः थांबून फवारणी केली. यात अरिहंत कॉलनी, गुलाबसिंग कंपाऊंड परिसर, वीज बोर्ड परिसर, खालकर हॉस्पिटल परिसर, बॉईज हायस्कूल परिसर आणि मुले मुली यांच्या बोर्डिंग शाळेत देखील फवारणी करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांच्या वतीनं आमदार संग्राम जगताप आणि सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे यांचे नागरिकांनी आभार मानले.
माननीय आमदार संग्राम भैया राठो संग्राम भैया जगताप आणि तसेच भावी भावी नगरसेवक स्वप्नील शिंदे, एक तडफदार नेतृत्व, ह्यांचे आज मी कोठी विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते.
स्वप्नील मनापासून आभार.
अशासाठी की सध्या डेंग्यूची साथ आणि चिकनगुनिया ह्या आजाराची साथ साथीचं गांभीर्य लक्षात घेऊन ह्यांनी आमच्या ह्या विभागामध्ये येऊन औषधाची फवारणी केलेली आहे.
मलेरिया फवारणी केली.
जागोजागी ठिकठिकाणी अगदी काळजीपूर्वक वैयक्तिकरित्या स्वप्नील शिंदे हे त्या त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी फ कामगारांकडून फवारणी मारून घेतली आणि आमचं येथील आरो सर्व परिसर परिसर स्वच्छ करून घेतलेला आहे फवारणी करून. त्याबद्दल मी दो दोन्ही सेवकांचं मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
माननीय आमदार साहेब संग्राम भैयाजी, आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. आज कोठी विभागामध्ये डास डासांची फवारणी, त्याचप्रमाणे गवतावर देखील फवारणी करण्यात आली. ते सर्व श्रेय आपल्याला आहे. आपल्या माध्यमातून जो ट्रस्ट आपण निर्माण केला त्याद्वारे आपण ही नगरकरांची सेवा करीत आहात, त्याबद्दल आम्ही मी स्वतः माजी नगरसेवक शाहूराव गरुड आपला मनस्वी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. सोबत तरुण कार्यकर्ता स्वप्नील शिंदे याची आपल्यासोबत असलेली धावपळ ते आम्ही नेहमी पाहतो आणि आज त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सोबत त्याने पूर्ण वेळ जवळजवळ सहा घंटे त्याने त्यांच्याबरोबर राहून सर्व काम करून घेतलं. तरीही हे काम एक एरियाच्या मानाने अपूर्णच आहे. कृपया याची दखल घ्या आणि साधारण एक सात आठ दिवसानंतर पुन्हा एकदा फवारणीचा कार्यक्रम आपल्यामार्फत आणि विशेष म्हणजे आमचा तरुण कार्यकर्ता समाजसेवक स्वप्नील शिंदे यांच्यामार्फत करावा ही विनंती करतो.
अहमदनगर कोठी परिसरातून आमचे लाडके नेते संग्रामभैया जगताप, धडाडी वक वक वक्तृत्व असलेले धडाडी आणि तरुण तडफदार असे जे संग्रामभैया जग जगताप यांचे मी कोठी परिसरातून तर्फे मी मनपूर्वक आभार मानते. आणि आमचे जे भावी नगरसेवक जे स्वप्नील दादा शिंदे यांचे पण मी मनापूर्वक मनपूर्वक आभार मानते, कारण त्यांनी ज्या आमच्या ह्या माता बहिणींकडे लक्ष देऊन ज्या आमच्या परिसरामध्ये जी हे झालेली आहे, सगळीकडे रोगप्रसरण पावलेलं आहे, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया असे काही जे आजार आहेत त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी जी फवारणी केलेली आहे आणि जात जाणीवपूर्वक जातीपूर्वक त्यांनी लक्ष देऊन सगळं बरं जातीपूर्वक त्यांनी लक्ष दिलेलं आहे आणि ही फवारणी सग करून घेतलेली आहे. पण मी जे माझे तरुण बंधू त्यांचे मनापासून उपकार मानते. आज जर ते नसते, त्यांनी अशी सेवा केली नसती तर हे होऊ नसतं शकलं. त्यांचे पण मनापासून आभार मानते आणि आमच्या दादाचे पण आम्ही आभार मानते, स्वप्नील दादाचे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.